भडगाव शहरातील चौघेही बाजूला दोन नंबरचे धंदे जोमात, पोलीस निरीक्षक गेले कोमात अशी परिस्थिती निर्माण केली आहे. पोलीस स्टेशनच्या चौघेही बाजूला मटका, छत्ता, पत्ता, रेती धंदा जोमात चालू आहे व त्याचे हप्ते गोळा करण्यासाठी दोन पोलीस कर्मचारी तैनात आहेत. दोघांचं नाव पूर्ण शहराला माहीत असून पोलीस निरीक्षक यांना देखील माहीत आहे. तरी देखील जळगावहून पोलीस अधीक्षक यांनी भडगाव पोलीस स्टेशनला भेट दिली. चांगल्या कर्मचाऱ्यांचा सन्मान केला, पण याच पोलीस स्टेशनमध्ये हप्ता गुन्हा करणारे, कर्तव्य गहाण ठेवणारे, कर्तव्यास कसूर ठेवणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांची चौकशी करण्यास पोलीस अधीक्षक यांना अपयश आलंय. कारण भडगाव शहरातील चौघेही बाजूला दोन नंबरचे धंदे जोमात सुरू आहेत. तसेच रस्त्यावरच्या हॉटेलवर नकली दारू देखील मोठ्या प्रमाणात विकली जाते. मग पोलीस निरीक्षक पवार फक्त मोटरसायकल चोराला पकडू शकतो का? बाकीचे धंदे बंद करण्याचा त्यांचा अधिकार नाही का? पोलीस निरीक्षक पवार आल्यापासून दोन नंबरचे धंदे जोमात चालू आहेत. म्हणजे कुठंतरी दर महिन्याला मोठ्या प्रमाणात हप्ते गोळा करण्याचं व त्यातून मिळालेली रक्कम वाटून खायचं. मग कशासाठी कर्तव्य दक्ष? आधी भडगाव पोलीस निरीक्षक व त्या कर्मचाऱ्यांची चौकशी करा, ज्यामुळं दोन नंबरचे धंदे जोमात, कारवाई करणारे गेले कोमात, अशी मागणी सर्वसामान्य भडगावकर जनता करत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.